अधीक्षक राजकुमार उपासे, धुळे शहर उपविभाग, धुळे. देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक घरफोडी उघडकीस आली, त्याबद्दल आज हे सदरचे प्रेस नोट देत आहे. दिनांक 8/12/2024 रोजी 24च्या रात्री प्रभातनगर देवपूर येथे राहणारे राम निकम यांच्या घरातून 1,20,000चे सोन्या चांदीचे दागिने व इतर चीजवस्तू चोरीस गेल्याबद्दल देवपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. घटनास्थळी देवपूर पोलीस स्टेशनचे PI, API Patil, PSI Talekar व DB पथकाचे सर्व अंमलदार हे घटनास्थळी गेल्यानंतर त्या ठिकाणी एक CCTVमध्ये दोन संशयित दिसले आणि त्यांच्यासोबत एक डॉग दिसला. तर तो डॉग कोणाचा होता हे DB पथकातील अंमलदाराला माहीत असल्याने त्या DB अधिकारी व पथक हे संशयित इसमाच्या घरी गेले. त्या ठिकाणी तो मबलक मिळाला. तसेच आमच्याकडे असलेले डॉग स्क्वॉडने या संदर्भात त्याच आरोपींची दिशा दाखवली. त्यानंतर DB पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी त्यांना मेहनत करून, प्रयत्न करून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून 1,20,000चे मुद्देमाल, त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, भांडी व इतर वस्तू या जप्त करण्यात आलेल्या आहेत. याद्वारे सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की बाहेरगावी जाताना आपल्या सोने चांदीचे दागिने किंवा पैसे, चीज वस्तू ह्या घरात, बंद घरात ठेवू नका. तसेच आपण जाताना शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगून जा आणि आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा. धन्यवाद.